एक निरो नरेटिव्ह सेट करण्याच्या निमित्तानं विरोधी पक्ष विनाकारण गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत आणि जाती जातीमध्ये तेढ लावण्याचं राजकारण करतायत. हे योग्य नाही आणि हे महाराष्ट्राला परवडणारं देखील नाहीये. महायुतीतल्या कुठल्याही नेत्याने अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचं समर्थन केलेलं नाही. उलट आमच्या सगळ्यांच्याच अशा चुकीच्या प्रवृत्तींना ठाम विरोध आहे. आज आपण बघतोय, आजचा दिवस तर अतिशय महत्त्वाचा आहे. सव्वीस जून म्हणजे सामाजिक न्यायाचे जनक राजर्षी शाहू महाराजांची एकशे पन्नासावी जयंती आहे. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या करवीर संस्थांच्या माध्यमातून या देशात पहिल्यांदा दुर्बल घटकांच्यासाठी आणि राखीव जागांच्यासाठी कायदा केला आणि बहुजनांच्या मुलांच्यासाठी शिक्षणाची द्वारं खुली केली. शेतकऱ्यांच्यासाठी धरणं बांधली, त्यांना आधुनिक पद्धतीनं शेती करायला शिकवलं. शेतकऱ्यांच्यासाठी त्यांनी त्या काळामध्ये बाजारपेठा उभ्या केलेल्या आपण सगळ्यांनी त्याबद्दलचा इतिहासामध्ये ऐकलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी त्या काळात नवीन उद्योग आणले. सर्व जाती धर्माच्या मुलांना शिक्षण कसं घेता यावं यासाठी त्यांनी हॉस्टेल देखील बांधली. अशा लोककल्याणकारी राजर्षी शाहू महाराजांचा वारसा हे राज्यांच्या मुख्य मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पुढे नेत असताना मृत्यू मनुस्मृती.